हॅलो.
हॅलो.
काय हो, तुम्हाला जरा स्कूटी नीट चालवता येत नाही का?
येते की.
काय ती म्हणताय? अहो काल माझा ऍक्सिडेंट केला ना तुम्ही. माझ्या गाडीचे इंडिकेटर इंडिकेटर मोडले, मला घासून गेली तुमची गाडी. कशी चालवत होता गाडी तुम्ही?
होय का? कुठं घासली गाडी?
कुठं घासली म्हणजे तुम्हालाच माहित नाही का?
मला नाही माहिती, कारण मला माहिती आहे ना माझी गाडी कुठंच घासली, कुणालाच घासली नाही.
अहो हे पाचवा फोन आहे तुम्हाला आणि किती वेळ फोन लावायचा तुम्ही? किती 10 वेळेस फोन केल्यावर उचलता का काय?
मग लावा, तुम्हाला गरज होती म्हणून तुम्ही लावला ना, मला गरज नव्हती हे अनकाउंट नंबर उचलायचे.
अहो तुम्ही कसं बोलायलात असं? अहो अहो काल ऍक्सिडेंट केला तुम्ही माझ्या गाडीचा.
एवढा फोन का केलं मला तुम्ही?
अक्षरशः तुम्ही माझ्या पाय वाचलाय तुमच्यामुळं, जात होता तुमच्या गाडीखाली.
हो, माझी गाडी काय एवढी मोठी आहे का मग तुमचा पाय जायला? बघायला गेलं तर दोन टायराची गाडी.
अहो तुमच्या गाडीचा माझ्या इंडिकेटरला धक्का लागलाय, गाडी खाली पडली. पडल्यानंतर मी बाजूला पडलो आणि तुमची गाडी मह्याहून जात होती.
पण मीच आहे हे तुम्हाला कसं माहिती हो साहेब? कुठून बोलताय तुम्ही?
अहो तुम्ही जेव्हा पळून जायला होतात का मला धडकून, मी तेव्हा तुमच्या गाडीचा हे काढलाय, फोटो काढलाय.
मी पळून जात नाही हो. मी एवढं चांगलं पाखरू आहे का नाही, एखादं रस्त्यावर पडलं ना तर मी त्याची जाऊन मदत करते आणि मी तुम्हाला पाडून पळून जाईल होय.
मला तर काय मदत करणार तर वाटत नाही तुम्ही. एक तर तुम्ही धडकून जायला लागलात आणि म्हणतात वरून मी मदत करते.
नाही नाही नाही. नाही साहेब, तुमचा गैरसमज झालाय बघा. मी गाडी कोणाला धडकत नाही. माझी गाडी अजून घेतल्यापासून अजून एकदा पण कोणाला धडकलेली नाही, एवढी माझी चांगली गाडी आहे. आणि तुम्ही सरळ सरळ.
कायची चांगली गाडी हो?
हा,
अहो माझी गाडीचे इंडिकेटर मोडले, पाय जात होता तुमच्या गाडी खाली. मी बरं झालं तुम्ही फोन उचलला, नाही तर मी आज तुमच्या पोलीस केस करणार होतो बघा.
करा की मग, करायला पाहिजे होतं. मग कशाला एवढे 10 कॉल केले मला? तिकडे जायचं होतं ना मग, एक कॉल नाही उचलला तर.
अहो तुम्हाला अगोदर विचारावं तर लागेल ना, तुम्ही भरपाई देताय नाही देताय का? करू केस तुमच्यावर.
करा बिंदास, मी नाही देत भरपाई. काय संबंध आहे?
काय पटत आहे का तुम्हाला बोलायला?
हा, मीच आहे, माझीच गाडी आहे आणि माझा नंबर घेतलाय.
पटत आहे?
हा?
पटत आहे तुम्हाला बोलायला असं?
हो, कारण माणसाने चोरी केलीच नाही तर उगाच काय भ्यायचं विनाकारण? तुम्ही काय पण घालशील माझ्यावरती आरोप.
काय पण आरोप म्हणजे ती ऍक्टिवा स्कूटी तुमचीच आहे ना?
अहो, सगळ्यांच्या जवळ आजकाल सगळ्यांच्या जवळ ऍक्टिव्हा स्कूटी झालेत का? ह्या जगात फक्त माझ्या एकटीकडे स्कूटी आहे का?
अहो पण ती ऐका ना, काल माझ्याकडे फोटो आहे, तुमचा व्हॉट्सअप नंबर हेच आहे का?
कसं बोलताय राव, तुम्हाला पटलं पाहिजे. नाही, माझं माझं व्हॉट्सअपच चालू नाही महत्वाचं.
अहो पण तुमचीच गाडीनं धडकेलंय मला काल.
माझ्या गाडीचा नंबर काय ते सांगा, म्हणजे मला कळेल की माझीच गाडी होती. आणि माझी गाडी ना काल माझ्या दारात उभी होती, माहित आहे का? कुठं सुद्धा फिरायला गेले नाही काल. तुम्ही कसं म्हणता हो, एकदा गाडी धडकली म्हणून?
अहो धडकली म्हणून तर म्हणालो ना मी. तुम्हाला काय आता काय तुमच्या गाडीचा काय नंबर, तुमच्या गाडीचा काय नंबर सांगत बसू काय मी तुम्हाला आता?
काहीतरी आपलं उगाच खोटं बोलायचं का? मीच तुम्हाला दिसले? मग सांगा की तुम्ही नंबर काय, तुम्ही घेतलाय ना फोटो काढून, मला पाठवा बरं नंबर. थांबा, मी व्हॉट्सअप चालू करते.
हा पाठवतो. मला काय तसला फोटो पाठवण्यात काय इंटरेस्ट नाही तुम्हाला. मी आता तुमच्यावर केस करणार आहे बघा.
का?
अहो, केस जरी केली ना तर तुमचेच पैसे जातील बरं का. उगा विनाकारण काय जरी झालं नसेल ना तर कशाला विनाकारण केस आणि कचेरीच्या नादात पडताय तुम्ही? हा.
तुम्ही असं म्हणताय होय? बर, तुम्हाला काय ह्याचाच गम दिसाय ना तुम्ही एवढं धडकून बी. बर, करतो तुमच्यावर केसच करतो मी आता उद्या.
अहो साहेब, तुमचं नाव काय तेवढं सांगा मला.
माझं नाव नसतो सांगत मी तुम्हाला. कशामुळे नाव सांगायचं? एक तर धडकिलेल्या माणसाचं नाव सांगायचं का तुम्हाला?
आजकाल हे लोक काय काय करून पैसे उकळते तेच कळत नाही हो. नाव सांगा ना. बरं, कुठं धडकली गाडी ते तर सांगा.
हायवेला.
कुठल्या हायवेला?
मेन हायवेला.
हो की, पण कुठल्या गावात, कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या रस्त्यावर, कुठला हायवे? कारण मी कराडला राहते बघा आणि कराडचा हायवे सगळा पाडलेला आहे.
अहो, तुम्ही कराडच्यात काय?
हो.
आणि माझा ऍक्सिडेंट बीड जिल्ह्यात झालाय. मी रॉंग नंबर लागलाय का तुम्हाला?
काय आहो तुम्ही खरंच.
सॉरी बर का, सॉरी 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 हा.
अहो, नीट बघून कॉल करत जावा की का मग आपलं दिसलाय नंबर म्हणून काय पण बोलायचं असतं होय.
अहो, मी जे नंबर हे केलाय का तुम्हाला त्या नंबरवरून फोन लावला मी, त्या गाडीचा नंबर काढलाय मी ऑनलाईन मध्ये. कदाचित ऐका ना, सॉरी बर का.
नशीब, कारण माझी गाडी माझ्या नावावरच नाहीये.
ऐका ऐका, सॉरी, कदाचित ना चुकून फोन लागला असेल तुम्हाला, दुसरा नंबर असेल तो, माझ्याकडून एखादा अंक चुकला असेल.
हा, बरोबर आहे, तेच असणार आहे बघा. आणि इथून पुढे फोन लावताना 10 वेळेस चेक करत जा आपण कुणाला फोन लावतोय.
हा, चालते चालते, सॉरी बर का.
आता मी आहे म्हणून आपलं जाऊ द्या, सोडून तरी देईन, जाऊ द्या, आपलाच भाऊ आहे म्हणणार.
हा, चालते चालते, सॉरी बर का ताई, सॉरी हा.
हा, ठीक आहे, ओके.